नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
रोटरी मावळ व लोणावळा ग्रामीण पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने वसंत हंकारे यांचे बाप समजावून घेताना या व्याख्यानाचे आयोजन नुकतेच पवना विद्या मंदिर, पवना नगर येथे पार पडले. परिसरातील पाचवी ते बारावीतील विद्यार्थ्यांसाठी हे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानासाठी परिसरातील दोन हजार विद्यार्थ्यांनी व पालकांनी आपला सहभाग नोंदवला. रोटरी मावळचे अध्यक्ष रोटरियन नितीन घोटकुले यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. याप्रसंगी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे व रोटरी मावळच्या उपाध्यक्षा रोटरियन रेश्मा फडतरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर संचालक रोटरियन ॲडव्होकेट दीपक चव्हाण यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. उपस्थित प्रत्येकजण भारावून गेला होता. अनेक विद्यार्थ्यांना आपल्या भावना अनावर झाल्या. अनेक विद्यार्थ्यांनी अश्रुवाटे आपल्या भावना व्यक्त केल्या. हंकारे सरांनी या व्याख्यानाद्वारे उपस्थित प्रत्येकाच्या काळजाला हात घातला. दीड तास सर्व श्रोते मंत्रमुग्ध होऊन या व्याख्यानाचा आस्वाद घेत होते. लेखक, युवा व्याख्याते, समाज परिवर्तनकार तथा राष्ट्रभूषण पुरस्कार, भारतीय नवजवान पुरस्कार व छत्रपती पुरस्कार विजेते श्री वसंत हंकारे सरांनी आपल्या व्याख्यानातून विद्यार्थ्यांना आई व बाप दोन्ही समजावून सांगितले. पाहूया प्रत्येकाच्या काळजाला हात घालणाऱ्या बाप समजावून घेताना वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाचा वृत्तांत.
सन्मानित करायचे. एक विशेष एक साथ क्लॅप्स गो.
आला या पद्धतीनं तुमचं उपचार पाहूया आणि बाप ही व्यक्ती आपल्या आयुष्यात काय असते हे तुम्हाला खऱ्या अर्थानं आज समजल. जसं आपल्या आयुष्यात आपल्या बापाचं महत्व आहे तसंच
यानंतर पुढील सन्मान संपन्न होतोय ज्यांचा
हंकारे सर जे काही सांगणार आहेत यातला जो कुठलाही एखादं वाक्य किंवा एखादा विषय तुम्हाला आवडेल तो तुम्ही तुमच्या आईला आणि वडिलाला आवड.
यानंतर पुढील सन्मान संपन्न होतोय ज्यांचा सन्मान्य प्रकल्प प्रमुख राजू शेठ दळवी आणि मनोज शेठ धमाले मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी आवारे साहेबांना सन्मानित करायचे. एक विशेष पंचायत समितीच्या नंतर ज्या व्याख्यानाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत अशा आजच्या पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी आदरणीय पंचायत समितीच्या.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.